मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग ब्याऐंशी. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. अँड then tenth बोर्डचा अभ्यास पण सुरू करूया. I I T J E ईची तयारीही करूया. कॅट द्यायची का? नाहीतर सरळ जीमॅट जी आर ईचे प्रिपरेशन करायला घेऊया. Anything else? तुम्ही अजून करा थट्टा. जिया आर्या सिक्स्थमध्ये आहेत. त्या दोघीही हुशार आहेत, करतील अभ्यास. असंही सिक्स्थ स्टँडर्डचे मार्क्स पुढे जाऊन कोणीही विचारत नाही आणि no one remembers. Who cares सहावीत किती पर्सेंट मिळाले? हे असं काही आर्यासमोर बोलू नका. ती आधीच मला अभ्यास न करण्याबद्दल नाही नाही ती फिलॉसॉफी ऐकवत असते. तुम्ही असं काही म्हटलं तर झालं, ती अभ्यास करायचीच नाही आणि मला येऊन सांगेल अंकल असं म्हणाले. Don't take tension, मी घेईन तिचा study. You don't have to worry. She is such a adorable girl. Adorable तर असणारच ना. तुमची उठाबशांची शिक्षा तिने कॅन्सल केली. किती ते प्रेम. म्हणे अंकल सुप्रीमच्या कामासाठी गेलेले. How can you punish him? सगळ्यांसमोर मला आणि जियाला वेड्यात काढलं. सगळे हसत होते आणि तुमचं फावलं. तिचा लटका राग ऐकत तिकडे पुन्हा त्याचं खदखदून हसणं. हसू नका, दोघंही एकाच माळेचे मणी आहात, तुम्ही आणि तुमची आर्या. मम्मीजी मला म्हणालेल्या तुम्हीही अभ्यासात टंगळमंगळ करायचात. अपूर्ण अभ्यासासाठी शिक्षकांचा ओरडा खाल्ला आहे. I was in grade second or third then. मॉमने तुम्हाला का सांगितलं? अरे मग काय, तुम्ही किती उपद्व्यापी होतात हे मला कळायला नको का? तुम्ही चंदीगडला जाऊन काय काय उचापती करायचात मला माहिती आहे. जिया किती गोड, सरळ, सालस आहे आणि डॅड असे मस्तीखोर. ओ रिअली? रत्नागिरीच्या मँगो फार्ममधून मँगोजची चोरी कोणी केलेली? आर्याच्या मम्माने ना? गप्प बसा. मी तेव्हा सात आठ वर्षांची असेन आणि मी फक्त माझ्या दादाला मदत करायला गेलेले. मी काही चोरी केलेली नाही. बालपणीच्या आठवणींचा पिटारा उघडलेला. आता एका आठवणीवर थांबणे शक्यच नव्हते. हसण्या खिदळण्यात, थट्टा मस्करीत मिनिटे सरत होती. घड्याळ पळत होते. You should sleep now, it's late. त्याची काळजी आणि तिने सहज घड्याळाकडे पाहिले. एक वाजून पन्नास मिनिटे.
अजून थोडा वेळ बोलूया ना प्लीज. आवाज कातर झालेला. What happened? अचानक अपसेट का झालात? नाही, काही नाही, तुम्ही बोलत राहा, मी ऐकते. ओके, then आता नेक्स्ट पेंटिंग काय करणार? ते अजून नाही ठरवलं. शुक्रवारी रात्री तर जियारिया संपवलं, पण एक मम्मीजी पापाजींसाठी बनवायचं आहे आणि एक आईबाबांसाठी, हे ठरवलंय. Let's see कधी जमतं ते. जमेल तुम्हाला. रात्री जागून करू नका, वीकेंड्सना पेंट करा, बट रेग्युलरली करा. आत्ता ब्रेक घेऊ नका. नाही, प्रॉमिस दिलं आहे मी न्यू बिगिनिंगचं. गप्पा गप्पात घड्याळाच्या काट्यांनी रात्रीचे दोन पार केले. हसून गुड नाईट करत आनंदाने फोन ठेवला. राजीव, ही रात्र एकट्याने काढणं माझ्यासाठी कठीण असतं, पण आज माझ्यासोबत तुमचंही जागरण झालं. सॉरी, पण तुम्ही सोबत आहात हाच विश्वास पुरेसा आहे. बघूया ही रात्र कशी सरते. लाईट्स बंद करतच डोळे मिटले. सहाला सूर्योदयासोबतच उघडलेले डोळे, प्रसन्न हसू चेहऱ्यावर खेळवतच बाहेर आलेली ती. आईबाबा किंचित गोंधळलेले. आज टिफिनची घाई नव्हती. जॉगिंग करून परतून आवरून आज लवकरच ब्रेकफास्ट. मेघा ऑफिसला जाते आहे. आश्चर्य आहे, पण चांगलेच आहे. तिने स्वतःहून ठरवलं आहे तर उत्तम. आई चहाचा घोट घेत तिला न्याहाळत होती. आर्या, हॉलिडे होमवर्क विसरू नको. डोळे चोळत बाहेर आलेल्या आर्याचे गालगुच्चे घेत तिला प्रेमळ दम देणारी मम्मा. पण ही हसरी मम्मा तिला हवीहवीशी होती. रडणाऱ्या मम्मापेक्षा हसत दरडावणारी मम्मा चालणार होती. सर्वांना अच्छा करत ऑफिसला निघाली. आईबाबा अचंबित होतेच. कारमध्ये बसता क्षणी पहिला मेसेज प्रियाचा, you okay? Take care. काही लागलं तर फोन कर. तिला हसरे इमोजी पाठवून गुड मॉर्निंग केले. ऑफिसला निघाले हे कळवलं. तो मेसेज जात नाही तोपर्यंत पूरबचा phone. Hey, how are you? कशी आहेस? पूरब, अरे सॅटर्डेला तर बोललो आपण. I am fine, ऑफिसला जात आहे. तिचं शांत उत्तर. What? Office? You sure? त्याच्या आवाजातील धक्का पोहोचला तिच्यापर्यंत. पूरब, अरे किती पेंडिंग काम आहे. सुप्रीमचे दोन वर्षांचे कॉन्ट्रॅक्ट म्हणजे थट्टा नाही. चल भेटू लवकर. तो अजून काही विचारण्याआधी फोन बंद केला आणि लॅपटॉप उघडला.
सर्वांना काळजी आईबाबांच्या डोळ्यात दिसली. प्रिया पुरबने व्यक्त केली. एकोणतीस मेला मी घराबाहेर पडतच नाही. रूममध्येच बसून असायचे. सर्वांना माहीत आहे. कितीदा तरी रडून बीपी लो झाला आहे. चक्कर ठरलेली. तीन चारदा डॉक्टर्स घरी आलेले आहेत. पण आज नाही. मी आर्याला प्रॉमिस दिलं आहे. मम्मा आता नाही रडणार. दिवसभर कामाची धावपळ, ठरलेल्या मीटिंग्स, प्लॅन केलेली डिस्कशन्स, दोन महत्त्वाची प्रेझेंटेशन्स, काही डिपार्टमेंट्सच्या भेटी. दिवसाचा क्षण न क्षण कामात बुडवलेला. या दिवसाशी जोडलेले दुःख विसरून सकारात्मक दृष्टीने दिवसाला सामोरी जाणारी ती. साडेसहा होत आलेले अन दिवसाचा आढावा घेणं सुरू होतं. राजीव, तुमच्या डोळ्यातील प्रश्न समजले मला. मीटिंग्सनंतर थांबून तुम्ही विचारलं, आर you okay? मी फक्त मंदस्मित करत होकार दिला. लॉबीत, लिफ्टमध्ये एक दोनदा भेटलो तेव्हाही तुमच्या नजरेत काळजीही होती आणि दुःखही. तुम्हाला कसे समजले मला माहीत नाही, पण मला सहानुभूती नको होती. दिवसभर ताठ मानेने वावरले. प्रकाश सरांनीही गहिवरून डोक्यावरून मायेने हात फिरवला. डोळे ओलावले, पण सावरले स्वतःला. आज नाही, यापुढे कधीच नाही, निक्षून सांगितलं स्वतःला. रिपोर्ट्स समोर होते, पण मनात अस्वस्थता. त्याच्या केबिनमधली शांतता, वाढलेली तगमग. Hope she is fine. Megha, पूर्ण दिवस कामात बिझी आहात. तुमच्या हसऱ्या चेहऱ्यामागे दुःखी डोळे ओळखतो मी. मला आधी का नाही कळलं हे? मी कधीच विचारायचा प्रयत्न केला नाही. काल पूर्ण दिवस जियाला खुश ठेवण्यासाठी धडपड केली. बट त्याच दिवशी आर्याचे डॅड. It's shocking. आम्ही असे कसे सेल्फिश झालो? मेघाच्या दुःखाचा विचार केलाच नाही. बट मला माहितीच नव्हतं. She was so normal. बाबांचा फोन आला. त्यांना काळजी म्हणून मला लक्ष ठेवा असं सांगितलं. दारावर टकटक. विचारातून बाहेर आणि समोर ती. जुजबी बोलून दोन महत्त्वाच्या रिपोर्ट्सवर त्याची सही घेतली. बाय करून निघालीच होती की तितक्यात, तुम्ही मला काल का नाही सांगितलं? त्याचा दुखरा स्वर कानावर आणि ती शांतपणे वळून उभी, कॉरिडॉरच्या काचेला टेकून. न बोलता तशीच मान खाली घालून उभी. एक दोन खोल श्वास घेतले गेलेच. बाबांचा फोन आलेला. He told me. But तुम्ही. पुढे काय बोलावे न सुचून पेपरवेट मुठीत घट्ट आवळून धरलेला. स्वतःवरचा राग व्यक्त करण्याची नेहमीची सवय. तिने शांतपणे त्याच्याकडे पाहिले. डोळ्यात अश्रू न आणता बोलायला सुरुवात.
Yes, I lost him eleven years back. अठ्ठावीस मेच्या रात्री. It was accident. काल मी तुमच्याशी रात्री दोनपर्यंत बोलण्याचा हट्ट केला याच कारणासाठी. तो फोनही रात्री दोनला आलेला, माझं आयुष्य अपसाईड डाऊन करणारा. अठ्ठावीस मेच्या रात्री मी कधीही शांत झोपलेले नाही किंवा मी झोपूच शकत नाही. पण काल मी निवांत झोपले. पहिल्यांदाच, इतक्या वर्षात पहिल्यांदाच. एकोणतीस मेचा दिवस मी घरात बसून काढते, बाहेर पडतच नाही. पण आजचा दिवस मी नॉर्मल घालवला. Normal office day. मी कालच तुम्हाला म्हणाले, दुर्दैवी घटना, तिला घडवण्यापासून अडवणे माझ्या हातात नव्हते. आणि गेले अकरा वर्ष अठ्ठावीस मेच्या त्या रात्रीपाशी मीही अडकून पडलेले. पण काल रात्री सोडवलं स्वतःला. ती रात्र आयुष्यातून कायमची पुसून टाकायची असं मी ठरवलं आहे. Thanks, काल तुम्ही माझ्यासोबत होतात. त्याच्या चेहऱ्यावर तिने भोगलेल्या दुःखाची छटा पसरलेली, पण आज ती कणखर होती. आपल्या या पुढच्या आयुष्यात अठ्ठावीस मेचा दिवस फक्त आणि फक्त जियाचा बर्थडे म्हणून साजरा करायचा. त्यावर माझ्या भूतकाळातील कटू आठवणींची सावली नको. तो दिवस आपण सर्वांनी आनंदातच घालवायचा, जसा काल घालवला, हो ना? हळूवार मान हलवत त्याचा होकार. कॉफी पिऊया सोबत? हळूवार तिचं विचारणं. न बोलताच त्याने नंबर डायल केलाच. कॉफीचे मग हातात घेऊन खिडकीतून बाहेर पाहणारे दोघे शांत. काळोख पसरत होता आकाशात, पण तिच्या मनातला काळोख तिने कायमचा मिटवलेला त्याच्या साथीने. लाटा आदळत होत्या खडकावर बेभान होऊन, पण तिच्या मनातील विचारांचे वादळ शमलेले त्याच्या सोबतीने. राजीव, तुम्ही फक्त सोबत राहा, सर्व काही ठीक होईल. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. कसे कोठुनी येतो आपण, कसे न कळता जातो गुंतून, उगाच हसतो उगाच रुसतो, क्षणात आतुर क्षणात कातर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
सर्वजण झोपलेत याचा अंदाज घेऊन कपाटातील फोटो फ्रेम बाहेर काढली. तिच्या साईड टेबलवरून कपाटात ठेवली गेलेली, तिची आणि समीरची. हातात घेऊन बेडवर बसली. आज निवांत गप्पा करायच्या होत्या समीरशी. बहुतेक शेवटच्या गप्पा. समीर, आज अकरा वर्ष झाली तुला जाऊन. आज पहिल्यांदा मी तुझ्या आठवणीत रडले नाही. हो, मनाशी पक्कं ठरवून खंबीरपणे दिवस घालवला. छान गेला दिवस. गेले अनेक वर्ष या दिवशी मी स्वतः त्रास करून घेत होते आणि माझ्या जवळच्या माणसांना चिंतेत टाकत होते. आज ऑफिसमधून घरी आले तर आर्याचा आनंदी चेहरा पाहिला. आईबाबांच्या चेहऱ्यावर शांत आणि समाधानी भाव होते. भास्कर सर, पूरब, प्रिया सगळ्यांचे फोन आले संध्याकाळी. माझ्या कणखर होण्याचं कौतुक होतं त्यांच्या आवाजात. आता मनाशी पक्कं केलं आहे. समीर, तू एक सुंदर आठवण म्हणून माझ्या हृदयाच्या कप्प्यात कायम राहशील. आपण जितका काळ एकत्र घालवला, कडू गोड पुष्कळ आठवणी जमा आहेत. पण आता त्या आठवणींनी मी स्वतःला त्रास करून घेणार नाही. अजून एक सांगायचंय तुला. हो, तुला माहीत आहे हे नाव. खूपदा बोलले आहे ना तुझ्यापाशी. राजीव. हो, राजीवच. कुठून सुरुवात करू माहीत नाही. जेमतेम दोनच महिने झालेत आम्हाला भेटून, पण असं वाटतं जणू वर्षानुवर्षीची ओळख आहे. गेले अनेक वर्ष मनाशी पक्कं केलेलं की आपण एकटं जगू शकतो आणि जगतच होते. अन अचानक एक दिवस राजीव समोर आले. कडक शिस्तीचे, ध्येयवेडे, सुप्रीम सर्वस्व असलेले अत्यंत विलक्षण व्यक्तिमत्व. न सुटणारं कोडं असं वाटलेले राजीव हळूहळू उलगडू लागले, समजू लागले मला. रागीट मुखवट्याखाली दडलेला प्रेमळ स्वभाव, बलदंड देहात लपलेलं खोडकर मूल अन हजारो माणसांच्या गर्दीत असूनही एकाकी असलेलं मन दिसलं. माझ्यासारखंच त्यांनीही हट्टाने एकटं राहण्याचं वचन स्वतःच स्वतःला दिलेलं. मी आर्यासाठी आणि त्यांनी जियासाठी. पण नकळतच आम्ही चौघे एकमेकात गुंतले गेलो आहोत. आमचा चौघांचा हा एकत्र प्रवास सुखावणारा आहे. एकमेकांच्या आयुष्यातील पोकळी भरणारा आहे. आम्ही चौघेही प्रेमाची आस असलेले आज एकत्र आहोत. एक सुंदर कुटुंब आहोत. राजीवजींच्या डोळ्यात मला माझ्याबद्दलचं प्रेम, ओढ जाणवत होती. पण मीच स्वतःला अडवत होते, घाबरत होते. पण समीर, मी फायनली हा डिसिजन घेतला आहे की यापुढचं आयुष्य मला राजीवजींच्या सोबत घालवायचं आहे. आर्यासाठी राजीव हे एक परफेक्ट डॅड आहेत आणि मी जियाची मम्मा होण्याचा निर्णय पक्का केला आहे. आर्याच्या मनातील शंका मिटल्या, तिने मनापासून राजीवजींचा डॅड म्हणून स्वीकार केला की मग आम्ही लग्नाचा विचार करू. बघ, हे सगळं मी राजीवना पण सांगितलेलं नाही. पण खरं सांगू का, त्यांना हे काही सांगायची आवश्यकताच नाही. हे सगळं त्यांना माहीत आहे आणि मंजूरही आहे. असेच आहेत ते, माझे अनोखे राजीव. समीर, आमच्या या नवीन कुटुंबाला तुझे आशीर्वाद दे. जिथे आहेस तिथे आनंदी राहा. आमच्या आठवणीत सदैव दरवळत राहशील. फ्रेमवरून प्रेमाने हात फिरवत कपाटातील ती बॅग काढली. फ्रेम त्यात ठेवत बॅगला लॉक लावले. आज पहिल्यांदाच. जियाच्या वाढदिवसासाठी थांबलेली श्वेता सिंगापूरला परतली. अभिमन्यू लंडनला. सुप्रीम हाऊसमधील मेघा आणि राजीवचा व्यस्त दिनक्रम. सकाळची लिफ्टमधून एकत्र जातानाची भेट ते रात्री सोबत घरी निघणे. मीटिंग्स आणि डिस्कशन्स सोडले तर लॉबीत एक दोनदा होणारी ओझरती भेट. निवांत क्षणाच्या प्रतीक्षेत दिवस असेच सरत होते. रात्रीचा एक कॉल, तो फक्त हक्काचा होता. दिवसभरातील तणाव, वाद, चिडचिड येऊन संपायची ती त्या कॉलपाशी. तिथे ना तो सी एफ ओ होता ना ती व्ही पी. तो तिचा राजीव आणि ती त्याची मेघा. शुक्रवार दुपारीच जिया आर्याकडे हजर झालेली. हॉलिडे होमवर्क एकत्रच संपवू हे ठरवून. आर्या खुश. असेही बोरिंग होमवर्क संपवताना बेस्ट फ्रेंडची साथ असेल तर अजून काय हवे. सायन्सच्या प्लांट लाईफ चॅप्टरविषयी कार्ड पेपरचा चार्ट सोमवारी शाळेत सबमिट करायचा होता. प्रिंटआऊट काढलेली छोटी छोटी चित्र, काही डायग्रॅम्स आणि लेखी स्पष्टीकरण असा मिलाप असलेला माहितीपूर्ण चार्ट क्लासबोर्डवर लावला जाणार होता. दोघीही मिळून तो तयार करत होत्या. समर कॅम्पचा एक महिना का संपला? यार जिया, अजून थोडे दिवस समर कॅम्प एक्सटेंड करायला हवा होता. पानांचं चित्र कार्ड पेपरवर चिकटवलं. आर्या, काहीही काय, मे महिना संपला, आता रेग्युलर स्कूल सुरू ना, आणि एक महिना खूप एन्जॉय केला आपण. मार्करने हेडिंग्स ठळक करणारी जिया. येस, ते तर आहे, समर कॅम्प आणि बी माय बडी प्रोग्रॅम.
Not only that, आपली वीकेंड्स पण किती मस्त होते ना. डॅड आणि आंटीसोबत आपण फिरलो, मज्जा केली. हो यार, बीचमध्ये, पार्कमध्ये, हॉटेल्स, धम्माल केली आपण मम्मा आणि अंकलसोबत. हो ना, मला तर सारखं वाटतं माझा आणि मेघा आंटीचा एक स्पेशल बॉन्ड आहे. तिने माझ्यासाठी किती काय काय केलं. फरमाईश डे, मला डिबेटसाठी एनकरेज केलं, मला पेंटिंग्सचे नवीन प्रकार शिकवले, कुकिंग एकत्र केलं, माझ्यासाठी ब्रा शॉपिंग, पिरियड्सची माहिती, माझी विशलिस्ट, माझी मेहंदी आणि लास्ट अँड the best माझं बर्थडे गिफ्ट पेंटिंग. माझी काळजी करते आणि खूप खूप प्रेम करते, जस्ट लाईक मॉम. ए, माझे राजीव अंकलही बेस्ट आहेत हां. माझ्याशी गेम्स खेळतात, सोबत स्विमिंग करतात, मला चॅलेंज करतात, ॲडव्हेंचरस गोष्टी करण्यासाठी एनकरेज करतात, मला सुप्रीम हाऊस आणि बिझनेसची माहिती सांगतात. फुटबॉल अँड स्पोर्ट्स आमचं कॉमन पॅशन. मी पडली खेळताना तर मला हॉस्पिटलला नेलं. माझ्या सांगण्यावरून बाउन्सिंग कॅसल आणला. पारेख आंटींना पण ओरडले माझ्यासाठी. आम्ही दोघंही फूडी आहोत, सेम सेम. मी त्यांच्याशी कोणत्याही विषयावर बोलू शकते. माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतात, माझी खूप काळजी घेतात. And he also loves me lot. ठामपणे सांगणारी Arya. Yes Arya, just like dad. जियाचे हेतुपूर्वक उच्चारलेले शब्द. व्हॉट? तू काय म्हणाली? आर्याने डोळे बारीक केलेलेच. आयु, जसं मेघा आंटी मला मॉमसारखं प्रेम करते, तसेच तुझे राजीव अंकल तुला डॅडसारखंच प्रेम करतात. शांतपणे बोलत आर्याच्या चेहऱ्यावर झरझर बदलणारे भाव ती टिपत होती. मान खाली घालत आर्याने स्केचपेन उचलले. आयु, मी पाणी पिऊन येते हां. जिया दार लोटून घेत बाहेर गेली, पण दाराच्या फटीतून आर्याचे निरीक्षण करत होती. आयुडी, कुछ समझा क्या? माझ्या डॅडचं तुझ्यावरही तेवढंच प्रेम आहे. आर्या मात्र हातातील स्केचपेन गोलगोल फिरवत होती. जिया असं का म्हणाली? राजीव अंकल मला डॅडसारखं प्रेम करतात. रिअली? सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान, अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.